हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि इकडं आज आहे सोमवार आणि आता सकाळचं नऊ वाजलेलं आहे. माझं काम चाललेलं आहे. सकाळी आंघोळ तेन करून देवपूजा करून घेतलं आणि चहा तेन पिऊन आता नाश्त्याची तयारी सुरू आहे. आज नाश्त्याला काय आहे चला आता मला दाखवतो. आज करायचं आहे आंबोळी. पीठ तयार करून ठेवलेलं होतं रात्री, मस्त पीठ तयार झालेलं आहे. आणि इकडं बघा बटाटा पण उकळून घेतलेला आहे, कांदा टोमॅटो आणि इकडं डाळ आणि दुधी कुकर लावून घेतलेला आहे. आणि इकडं बघा मस्त डिचके आहे, नवीन आहेत, त्यामध्ये सांबार करायला लागलं. नवीन डिचके आहे बघा, तर त्यामध्ये सांबारची फोडणी द्यायला लागली. जरा पाणी होतं वाटतं, मग तेल घातलं, बघा कसा आवाज यायला लागला. कांदा टाकतो, टोमॅटो, कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजून घेतो पहिलं आणि बाकीचा मसाला नंतर घालतो. आणि सांबारचा रेसिपी दोन तीन वेळा टाकलेलाच आहे, म्हणजे म्हणजे सारखं सारखं करतो इडली सांबार डोसा असं, म्हणून मी सांबारचं रेसिपी मी टाकलेलंच आहे चॅनलवरती. चला आता फोडणी देतो आणि मला भाजी पण करायचं आहे, बटाटे भाजी, सांबार आणि डोसा असं नाश्त्याला आहे. चटणी करायचं म्हणजे लाईट नाही आहे, लाईट असलं तर चटणी करायला येते, लाईट येते बारा वाजता, तोपर्यंत काय नाश्त्याची वेळ निघून जाते, त्यामुळं चटणी काय करणार नाही. सांबार, बटाट्याची भाजी आणि डोसा. चला या आता मी सगळं करतो, तुम्ही पण नाश्ता करायला या. मस्त सांबारची फोडणी दिलेलं आहे, आता उकळायचं बाकी आहे, जरा उकळू दे, मग तवर भाजी करतो. इकडं करणार आहे. आणि बटाटा सगळं सोलून घेतलेलं आहे, छोटे छोटे बटाटो आहेत आणि एक बटाटो बघा कसा आहे, कसं वाटतंय बघा, आकार बघा ह्याचा कसा आहे बटाटोचं. म्हणून मी ते बटाटो सोललेलं नाही आहे, तसंच ठेवलेलं आहे बघा. सार मस्त तयार झालेला आहे बघा, नवीन डिचकी उकळलेला आहे. गॅस बंद करतो. इकडे भाजी करायला लागलोय. हे बघा लाल मिरची घातलेला आहे, हिरवा मिरची नाही आहे, म्हणजे बघून आलो सगळं लाल झालेलं आहे, तेवढंच घेऊन आलो. आणि कांदा मिरच्या आणि जिरं मोहरी कढीपत्ता सगळं टाकलेलं आहे. आणि बघा बटाटा पण असं चिरून घेतलेलं आहे. ताई बाहेरचं काम सगळं आवरून आल्या.
आम्ही बटाटा तळायला बघा.
बटाटा खायला लागला का? खावा खा.
शिजवलेलं लहान असताना बटाटे खायचं लय आवड, आठवण काढून आता खायला लागले.
आता हां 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 बाहेरचं काम सगळं आवरून आहे. कोंबड्यांना धान्य टाकून आलेत आणि धुणं भांडी सगळं आवरून आलेत.
सगळं आवडलं का?
आणि माझा का
तुम्ही पण बटाटो खा खायला या.
नाश्त्याची तयारीच करायला लागलो. झालंय आता भाजी तेवढं झालं तर डोसा करायचा. चला भाजी पण तयार झाली.
कोथिंबीर
कोथमीर कुठं ठेवलं?
आलेली ठेवली.
ठेवलं नाही.
हा
चला भाजी तयार झालेला आहे. इकडं मस्त सांबार पण तयार आहे. चला इकडं पीठ पण तयार आहे. आता डोसा बनवायला घेऊया. आज ना आम्ही पीठ तयार करायला चुकलेलं आहे. खरं बघूया कसं होतंय डोसा होतंय काय काय म्हणजे त्यामध्ये मी उडीद डाळच घातलेलं नाही, नुसतं तांदूळ, हरभरा डाळ आणि मूग डाळ तेवढंच घातलेलं आहे. आता डोसा येते का नाही बघूया. पीठ तर मस्त झालेलं आहे, फुगलेलं आहे खरं. त्यामध्ये मी उडीद डाळच टाकलेलं नाही, आत्ता लक्षात आलेलं आहे मला. आणि डोसा तर बघा मस्त छान झालेला आहे. एक तव्यामध्ये टाकलेला आहे, बघूया आता उचलल्यावरच कळणार ते. थोडंसं तेल टाकलेलं आहे. चला चला आले आले. मी म्हणत होते येतं काय नाही. चला मस्त झालेला आहे डोसा. नाश्ता तयार झालेला आहे. इकडं आहे डोसा, बटाटो भाजी आणि मस्त सांबार. या नाश्ता करायला तुम्ही पण. आज नाश्त्याला वेळ झालेला आहे. नाश्त्याचं ताट पण तयार आहे. ताई या, ताई आहेत बाहेर. चला आम्ही नाश्ता करतो दोघी. नाश्ता करायला या.
नाश्ता करायला या.
कसं झालं सांगा. खावा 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 आणि सांगा.
पहिला खाऊन बघतो. हम्म हम्म मस्त झालं बघा.
मस्त झालं
बटाटो भाजी, सांबार, लोणचं.
सांबार आणि डोसा.
छान छान.
बर, आमचा नाश्ता झालं, कोंबड्यांचं पण झालेलं आहे सकाळी. खरं आता बारा वाजलेलं आहे. बाराची खाणं काय आहे हे बघा, त्यांना काय खाणार नाही असं नाही, होय का नाही ताई?
हम्म, काय खात नाही ना का आता काय काय चिरले बघा.
हम्म हम्म हम्म
कांदा, टमाटो, दुधी आणि दोन तीन पेरू, कच्चं पेरू, लाल पेरू, सगळं बारीक चिरून का नाही त्यांना टाकायचं आता खायला.
कच्चं पेरू होतं,
वेस्ट काय होत नाही. वेस्ट झालेलं सगळं का नाही सगळं चिरून दोडका, टमाटो, वांगी काय असेल ते सगळं सगळं खात्यात, काय खात नाही म्हणून.
सगळं खात्यात.
पिकलेलं दोन लाल पेरू पण बघा कापून टाकलोय, खात्यात म्हणून.
खाऊन खाऊन आम्हाला पित्त व्हायला लागलंय.
परवा सफरचंद, डाळिंब सगळं खाल्ल्यात, बारीक चिरून टाकले
<laughs> काय बाद हो झालेलं टाकून द्यायचं नाही. आहेत आपले कोंबड्या सगळे खात्यात,
सगळं.
सगळं खात्यात ते. आणि आता आमचा पण नाश्ता झालेला आहे. आणि आता त्यांना पात्रीची भाजी दादा आणून ठेवलेला आहे. दादा गेले तर गावाला आज रेशन आणायला, त्यांच्या गावाला गेल्यात. मग आता हे चिरलेला कांदा आणि पात्रीची भाजी आणि पाणी थोडं घालून यायचं आहे. चला
चला जाऊ.
बघा लागल्यात बघा बघा इकडं.
हम्म.
आम्ही आल्याबरोबर चप्पलचं आवाज झालं बघा.
हे काढा. हम्म. काय
नाही तर काढलं का नाही बाहेरच येतात नुसतं. हम्म पळा बघा बघा बघा, <laughs> आनंद झाला ते.
मला हो
बघा बघा त्यांच्या तोंडात घेऊन कसा पळा लागल्या जत्रा आपली. बघा बघा सगळ्यांच्या तोंडात एक एक आहे. आता आत काय करायला जा तिकडे बाहेर, या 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 हवा या बाहेर. <laughs> आज सगळ्यांनी एक एक घेऊन आल्यात. काय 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 एक कांद्याची पा पाला घेऊन गेलेला आहे. आणि बघा किती कोंबड्या त्यांच्या तोंडात न हिसकावून घ्यायला लागल्यात. हे बघा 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 <laughs> बघा बघा तिकडे गेलं ते, गेलं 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 त्याच्या पाठीमागं. बघा बघा हा पात्रीची भाजी म्हणजे लय आवडते त्यांना. बघा इकडे एक पोतं आणलेलं होतं सकाळी दादानी, आणि ताई सगळीकडे टाकलेलं आहे बघा. आणि त्यांना पाणी, चिरलेला कांदा, पात्रीची भाजी सगळं टाकलेलं आहे.
बाडी कुठे
काय पाणी देतो थांबा. आम्ही चाललोय आता लाकडं आणायला. संध्याकाळचं पाच वाजलेलं आहे. दादा इकडे फोडा लागल्यात, आम्ही नुसतं आणायला चाललोय ताई आणि मी. संध्याकाळची कामं सगळं आवरलं आम्ही, चहा पिऊन भांडी तेन घासून सगळं आवरलं आणि आता चाललोय लाकडं आणायला.
तुम्ही पण या आमच्या संग लाकडं आणायला.
बघा
तुम्ही पण या.
वाट कसला आहे, जंगलात चाललोय मी बघा.
लय मध्ये.
बघा एवढं जंगलासारखं आहे. आम्ही चाललोय त्यातून लाकडं आणायला. आणि आमचा दादा बघा, मोठं झाड आहे इथं, ते तोडा लागल्यात. दादा इकडं लाकडं तोडून ठेवलेलं आहेत. आणि इकडे एक मोठं झाड आहे, कडुलिंबाचं झाड आहे, ते वाळलेलं होतं. मग ते आमचं रानातलंच होतं, ते इकडं बाजूला टाकलेलं आहेत. मग रोज जरा जरा त्यातलं दादा तोडून द्यायला लागल्यात. मग आम्ही त्यातलंच ब बऱ्याचपैकी तोडलेलं होतं दादाने. म्हटलं आता बास, चला दादा जाऊया म्हटलं आम्ही. मग इकडं बांधून द्यायला लागल्यात बघा. तिथे एक गटळ आहे, तिकडे एक गटळ झालेलं आहे. ताईसनी बांधून द्यायला लागल्यात, मला पण बांधून दिलं, डोक्यावर उचलून दिलं आम्ही. आता संध्याकाळचं एक आता वाजले साडेपाच सहा वाजत आलेलं आहे. मी जाऊन स्वयंपाक तेन करायचं. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता घरी चाललेलो आहे आम्ही. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, प्लीज सपोर्ट करा. तुमचा सपोर्टचं खूप गरज आहे मला. इकडे पाठीमागं दादा या लागल्यात आणि डोक्यावर मी एक घेतलेला आहे, ताई पण घेतलेला आहे.